शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून लोकसभेमध्ये राज्यात सत्ताधारी महायुतीला मोठा फटका बसला आणि त्यामुळे विधानसभेला सुद्धा शेतकऱ्यांचाच मुद्दा अग्रस्थानी राहणार हे नक्की आहे. येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये राज्यात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी रंगणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांचा मुद्दा हाती घेतलेला आहे. बघूयात हा रिपोर्ट.
विधानसभा निवडणुकीपूर्वीच्या शेवटच्या अधिवेशनात सरकारच्या ताटात काय वाढून ठेवलंय याचा हा ट्रेलर. शेतीसह शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधक चांगलेच आक्रमक झाले. शेतकरी विरोधी महायुती सरकारचा धिक्कार असो, शेतकरी उपाशी महायुती सरकार तुपाशी असे विविध फलक हाती घेऊन घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करण्यासह कर्जमाफी हा मुद्दा महाविकास आघाडीनं आपल्या अजेंड्यावर घेतला.
ज्याप्रमाणे मी मुख्यमंत्री झाल्यावरती नागपूरच्या माझ्या पहिल्याच अधिवेशनात कोणी न मागता मी दोन लाखापर्यंतची रक्कम पीक कर्जाची पीक कर्जाची ती मी माफ केली होती, मुक्त केलं होतं. तसं आमची आज जाहीर मागणी आहे की एकूण ह्या तुमच्या थापा आता खूप झाल्या, नुसत्या घोषणा सुद्धा आता खूप झाल्या, अजूनही तीन साडेतीन महिने निवडणुकांना आहे, तर तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा.
यंदाच्या अधिवेशनात शेती आणि शेतकऱ्यांचा मुद्दा प्रचंड गाजण्याची शक्यता आहे, कारण गेल्या वर्षभरात आधी दुष्काळानं मग अवकाळीनं बळीराजाचं कंबरडं मोडलंय. त्यानंतर जी पिकं कशीबशी जगवली त्या पिकांना सुद्धा केंद्राच्या धोरणामुळे योग्य दर मिळाला नाही. यामध्ये कांदा, सोयाबीन, कापूस या नगदी पिकांना अत्यंत कवडीमोल दर मिळाला. शेतकरी कर्जमाफी, दूध दर, बोगस बियाणं, बनावट खतं, पीक कर्जाचं रखडलेलं वाटप, पीक विमा, अवकाळी पावसाची नुकसान भरपाई, शेतकरी आत्महत्या यासारख्या विषयांवरून रान उठण्याची शक्यता आहे.
मालाचा भाव आहे, अ, सबसिडीचा ब- विषय आहे, अ, त्याच्यानंतर बी बियाणे महाग झालेले आहे, खतं महाग झालेले आहे. हे सरकार शेतकऱ्याविषयी काही करू शकत नाही. जर या शेतकरी ख- विषयी जर हे सरकार जर असेल, खरंच असेल, तर यांनी तुरंत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तुटवडा जाणवत आहे, कारण रासायनिक खताचा तुटवडा, बियाण्याचा तुटवडा मार्केटमध्ये उपलब्ध नाही, तरी सरकारने रासायनिक खताचा आणि बियाण्याचा जो पुरवठा आहे तो त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी आमची शेतकऱ्यांची इच्छा आहे.
पुरेसा भाव मिळाला नाही, याच्यासाठी पूर्ण शेतकरींचं जे नुकसान झालं आहे. आजच्या याच्यामध्ये मजुरीचा जो रेट वाढला आहे त्याप्रमाणे शासनाने त्याचा योग्य भाव देण्यात यावा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही बोगस बियाणं, बनावट खतांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. राज्य सरकारनं कारवाईचा इशारा देऊनही कृषी केंद्र चालक बिनदिक्कतपणे बोगस खतांची विक्री, चढ्या दरानं बियाणांची विक्री करतायत. त्यामुळे या प्रकरणात धुळे जिल्ह्यातील आठ कृषी केंद्रांवर कारवाई सुद्धा झाली आहे. चार कृषी केंद्रांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले, तर चार कृषी केंद्रांचे परवाने तीन महिन्यांसाठी रद्द झालेत.
शेतकरी आत्महत्याच्या मार्गावर जाणार, तरी आता या सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये सिबिलचं जे नाव आहे शेतकऱ्याला कर्ज देण्याचं, सिबिलचं नाव पुसून या सत्ताधारी सरकारने आपल्या शेतकऱ्याला कर्ज देण्याचं करावं, ही आमची आग्रहाची विनंती आहे शेतकऱ्यांची.
बियाण्यांच्या किमती वाढलेल्या आहेत. बियाण्यांच्या किमती सरकारने नियंत्रणात ठेवाव्या. त्याबद्दल तसेच बोगस बियाण्याचंही प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना द दुबार पेरणीचं संकट ओढवलेलं आहे. तरी शेतकऱ्यांना सरकारला आमची आग्रहाची विनंती की बोगस बियाणे हे मार्केटमध्ये येऊ न येऊ नये.
विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाच्या होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली जाते. यासाठी शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून योजनेत सहभागी होता येतं. मात्र प्रत्यक्ष पीक विम्याबाबत बळीराजाची थट्टा मांडली आहे. कारण संभाजीनगरच्या वैजापुरात एक हेक्टर जमीन असणाऱ्या शेतकऱ्याच्या खात्यात पीक विम्याचे फक्त पन्नास रुपये जमा झालेत.
आम्ही जो पीक विमा भरला होता रब्बी हंगामाचा, जे पैसे भरले तेवढेसुद्धा पैसे नाही आले शेतकऱ्याच्या खात्यावर. आमची अपेक्षा भंग झाला. पन्नास पन्नास रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर विमा आला. ते पन्नास रुपयाच्या विम्यामध्ये काय होणार? अख्खं पीक जळून गेलं, त्याचं काहीच आम्हाला मोबदला भेटला नाही. तरी त्यांना विमा कंपनीने त्याच्यावर दखल घ्यायला पाहिजे होती.
तो आजची अवस्था अशी झालेली आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यांवरती दीडशे दोनशे रुपये खर्च करून सुद्धा एक रुपयाचा विमा असून इथं फक्त पन्नास रुपये खात्यावर येत आहे. तरी आमची सरकारला अशी विनंती आहे का शेतकऱ्यांची हेळसांड होऊ नये म्हणून या कंपन्यांवरती जे पण काय इथं पीक विमा मिळत नाही यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
जून महिना संपत आला तरी राज्यात म्हणावा तसा पाऊस पडला नाहीये. सुरुवातीला जे काही थेंब पडले त्या आशेवर बळीराजानं कपाशी, सोयाबीन, मका, तूर, बाजरी या पिकांची पेरणी केली. पण आता पिकांचं भवितव्य धूसर बनू पाहतंय. दररोज आकाशात ढगाळ वातावरण तयार होतं, मात्र पाऊसच पडत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढलीय. तर दुसरीकडे पाऊस लांबल्यामुळे पिकांवर किडींचा प्रादुर्भाव सुद्धा मोठ्या प्रमाणात होतोय.
पावसामुळं पुष्कळशा लोकांचे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शासनाने शेतकऱ्याकडे लक्ष देऊन दुबार पेरणीसाठी मदत करायला हवी.
शासनाकडून काहीतरी मदत हवी. दुबार म्हणजे जर को झालेलं हे जे आहे शेतीचं न बियाणं निघलेले आहे, तर ते आता उन्हामुळे, आता ऊन तशी एवढी तापून राहिली की भरपूर तापून राहिली, तर तर उन्हामुळे थोडं कोरपून राहिले त्यातले बीज, तर काही जर मदत होत असेल तर शासनाने द्यायला पाहिजे.
शेतकऱ्यांचं फार नुकसान हो होऊन राहिलेलं आहे. याच्याकडे कृषी विभागानं थोडंफार तरी लक्ष द्यावं, का का कास्तकाराले मार्गदर्शन करावं या वाणी कीड नियंत्रणासाठी. त्यामुळे आमचं काही ना काही वाचीन.
कृषी विभागाने याच्यावर काहीतरी मार्गदर्शन करावं आणि काही ना काही शेतकऱ्यांना काही सूचना द्याव्या, नाही तर ही जी पिकं आहेत ही पूर्ण खलास होण्याच्या मार्गाने मार्गाने आहेत.
दुष्काळामुळे वर्षभरापासून बळीराजा चांगलाच संकटात सापडलाय. लोकसभा निवडणुकीमुळे सत्ताधारी असो वा विरोधक, दोघांचंही शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष झालं. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुका बघता महाविकास आघाडीसह महायुतीला शेतकऱ्यांची आठवण झाली आहे. अधिवेशनात महाविकास आघाडी आक्रमकपणे शेतकऱ्यांची बाजू मांडणार हे उघड आहे. तर अशा परिस्थितीत महायुती सरकार बळीराजासाठी मोठे निर्णय घेणार का हे मात्र बघावं लागेल. Bureau report, Pudhari news.